नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? Dnyaneshwari Vidhyamandir या शैक्षणिक संकुलामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir व swamisamarthelearning या YouTube चॅनल्सला सबस्क्राईब केलंय का? सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत Me Mukhyamantri Jhalo tar हा मराठी निबंध. काय पाहणार आहोत? Me Mukhyamantri Jhalo tar हा मराठी निबंध. जर मी माझ्या राज्याचा मुख्यमंत्री झालो तर माझ्यासाठी तो अभिमानाचा आणि जबाबदारीचा क्षण असेल. मुख्यमंत्री होणे म्हणजे केवळ सत्ता मिळवणे नाही, तर लोकांची सेवा करण्याची मोठी संधी असते. राज्यातील प्रत्येक नागरिक सुखी, सुरक्षित आणि समाधानी राहावा यासाठी मी प्रामाणिकपणे काम करीन. मुख्यमंत्री झाल्यावर माझे पहिले लक्ष शिक्षणाकडे असेल. शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचे खरे साधन आहे. प्रत्येक गावात चांगल्या शाळा असाव्यात. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी मी प्रयत्न करीन. शाळांमध्ये स्वच्छता, पिण्याचे पाणी, ग्रंथालय आणि खेळाची मैदाने उपलब्ध करून देईन. शिक्षकांचे प्रशिक्षण सुधारून शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर माझा भर असेल. दुसरे महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे आरोग्य. प्रत्येक नागरिकाला चांगली आरोग्य सेवा मिळणे आवश्यक आहे. मी प्रत्येक तालुक्यात सुसज्ज रुग्णालय उभारण्याचा प्रयत्न करीन. गरीब लोकांना मोफत उपचार आणि औषधे मिळावीत यासाठी योजना राबवीन. ग्रामीण भागात आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी मोबाईल दवाखाने सुरू करेन. शेतकरी हा राज्याचा कणा आहे. मुख्यमंत्री झाल्यावर मी शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेईन. शेतीसाठी पाणी, बीज आणि बियाणे योग्य दरात उपलब्ध करून देईन. शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी बाजार व्यवस्था सुधारण्यात येईल. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची व्यवस्था करीन. महिला आणि मुलांच्या सुरक्षेला मी विशेष प्राधान्य देईन. महिलांना शिक्षण, रोजगार आणि स्वावलंबनाच्या संधी उपलब्ध करून देईन. महिलांसाठी स्वयंरोजगार योजना, बचत गट आणि प्रशिक्षण केंद्रे सुरू करीन. महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी कडक कायदे आणि जलद न्याय व्यवस्था राबवली जाईल. तरुण वर्ग हा देशाचे भविष्य आहे. तरुणांना रोजगार मिळावा यासाठी कौशल्य विकास केंद्रे सुरू केली जातील. उद्योगांना चालना देऊन नवीन रोजगार निर्मिती केली जाईल. खेळ, कला आणि विज्ञान क्षेत्रात तरुणांना प्रोत्साहन दिले जाईल. पर्यावरण संरक्षणालाही मी मोठे महत्त्व देईन. झाडे लावणे, पाणी साठवणे, प्रदूषण कमी करणे यासाठी जनजागृती केली जाईल. स्वच्छता अभियान प्रभावीपणे राबवून राज्य स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचा प्रयत्न करीन.
भ्रष्टाचार मुक्त प्रशासन हे माझे स्वप्न असेल. सरकारी कामकाज पारदर्शक आणि लोकाभिमुख बनवले जाईल. जनतेच्या तक्रारी तात्काळ सोडवण्यासाठी ऑनलाईन व्यवस्था सुरू करीन. सर्व योजनांचा लाभ योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचतो आहे का यावर लक्ष ठेवले जाईल. ग्रामीण आणि शहरी भागातील तफावत कमी करण्याचा मी प्रयत्न करेन. गावांचा सर्वांगीण विकास करून पायाभूत सुविधा वाढवीन. चांगले रस्ते, पाणी पुरवठा, वीज आणि वाहतूक व्यवस्था सुधारली जाईल. शेवटी असे म्हणेन की मुख्यमंत्री झालो तर मी स्वतःला जनतेचा सेवक मानेन. सत्तेचा गर्व न करता प्रामाणिकपणे काम करेन. सर्व धर्म, जाती आणि समाज घटकांना सोबत घेऊन राज्याच्या विकासासाठी प्रयत्न करेन. माझ्या कार्यामुळे राज्य प्रगत, सुरक्षित आणि सुखी बनावे हीच माझी मनापासून इच्छा असेल. अशा प्रकारे आपला मी मुख्यमंत्री झालो तर हा वर्णनात्मक वैचारिक निबंध, कल्पनात्मक निबंध संपलेला आहे. तुम्हाला आजचा हा निबंध कसा वाटला? निबंध आवडला का? निबंध जर आवडला असेल तर निबंधाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.